जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124.
जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांनी गेले 3 ते 4 वर्ष या दिवसाची, हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं ज्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं, ते आमचे दुसरे स्नेही सचिनदादा कल्याण शेट्टीजी, ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार याची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्यासमोर प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने, या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर, मंचकावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी, इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अधिक आपला वेळ घेणार नाही. जया भाऊंनी इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेने राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली 40 वर्ष ज्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो, इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये, आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथे लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊन इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार तुमचा कार्य करत, एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर पंत यशवंतजी, यानंतर.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.